Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मला खूप बोलता येईल, परंतु आज वेळ घेणार नाही, कारण साहेब 4 वाजल्यापासून आले आहेत. जगातला सगळ्यात उंच पुतळा कुठं होतोय? कुठे होतोय सांगा साहेबांना एकदा. गोत्रे या ठिकाणी होतोय. आणि गोत्रे या ठिकाणी स्वतः अर्धा तास थांबून आता बाबूराव जबाबदारीने बोलले की शरद दादांना आम्ही काय मदत करू शकलो नाही, परंतु मी मदत करू शकलो नाही, पण मी आज त्यांच्या बरोबर हातात हात घेऊन काम करणार आहे असा दिलेर शब्द त्यांनी दिला, म्हणून त्यांचं सुद्धा कौतुक करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. पत्रकार बंधू इथं बसले सगळे माझे लाडके. आज मी पत्रकार बंधूंना सांगतो, साहेब आहेत, साहेब किल्ले शिवनेरीवर सगळ्या गोष्टी येऊन नतमस्तक करणारी सगळी मंडळी आपण. इथे मोदी साहेब आले, इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा आले, या राज्याचे सगळे मुख्यमंत्री या ठिकाणी दरवर्षी येतात, पण शिवनेरीवर मात्र अजूनपर्यंत लाल दिवा काय लागलेला नाही. पण एक माणूस जो आहे, जो माणूस आता ठाण्याला गेल्यानंतर डोळे असे बंद केले की त्यांच्या डोळ्यासमोर शिवनेरी येईल आणि शिवनेरीचा मान वाढवायचा काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब करते, मला विश्वास आहे. बाबूराव तुम्ही मागणी केली, बाबूरावने मागणी केली आणि किल्ल्या शिवनेरीचा असा सन्मान उभा राहणार आहे, मला त्याची खात्री झालेली आहे. आज प्रवेश झाला, अपक्ष या नात्याने निवडून आणलं माझ्या तमाम मायबाप जनतेने. मी माझा हा यशाचा माथा तुमच्या सर्वांच्या पायावर विनम्रपणे टेकवतो का तुमच्या सर्वांमुळे ही लढाई लढलो आणि जिंकलो. आज मी काय मागण्या मागतोय साहेब, ही बिबट सफारी, बिबट सफारीला तुम्ही साहेब 80 कोटी रुपये दिले. ही बिबट सफारी आता सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन मध्ये आहे. आपण भाई वरती एकदा बोलून घ्या आणि सेंटर झू अथॉरिटी म्हणजे CZA, CZA ने सुद्धा परवानगी दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाचा जर दरवाजा ठोठवला आणि ती एक NOC आली तर या महाराष्ट्रातला आणि या भारतातला सगळ्यात चांगला प्रकल्प रोजगाराच्या निमित्ताने जर कुठला होईल आंबेगाव ओतूरमध्ये तर तो आमच्या बिबट सफारीचा होईल आणि ती आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडून. मुद्दा क्रमांक 1 साहेब. मुद्दा क्रमांक 2, ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे.
आणि या भूमीला चारही बाजूने येणारे भक्तगण, त्यांना लक्षातच येत नाही की बाबा आपण शिवभूमीमध्ये, छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या भूमीमध्ये कधी पाऊल टाकलं. या चारही महाद्वार बिगर वेशीचे साहेब. शिवराय, शिवराय म्हणजे केवढे मोठी मान मर्यादा. एका बाजूला आमच्या पुरंदरचा माणूस बसला इथं, शिवकालीन पुरंदर, छत्रपती शिवराय, अनेक वर्षाची राजधानी. विजय बापू तिथून आहे, मी शिवनेरून आहे आणि साहेब तुम्ही साताऱ्याच्या गादीहून आहे. सातारा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब, म्हणजे किती कनेक्शन आहे, इंटरनल कनेक्शन कसं आहे बघा. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण CSR म्हणजे कंपनीवाल्यांना सांगा, चारही आम्हाला एकसारखे भव्य, भारतामध्ये असे भव्य आणि दिव्य कुठे महाद्वार नसतील, असे चार महाद्वार आम्हाला छत्रपती शिवरायांचे पाहिजे. साहेब, दाऱ्याघाट आम्हाला यायचंय तुमच्यापर्यंत लवकर. दाऱ्याघाट फोडला रे फोडला, आमच्या आदिवासी माणसांना रोजगार मिळेल. आमची जुन्नरची जुनी बाजारपेठ मोठ्या ताकदीने उभी राहील. पर्यटनची सगळी माणसं आमची या पंचक्रोशीतून या तालुक्यामध्ये फिरेल. या दाऱ्याघाटाचा सर्वे झालाय साहेब. दाऱ्याघाटाचा आमचा DPR तयार करा, आम्हाला पुन्हा सर्वे करा, DPR तयार करून याच देही याच डोळा. आता किती 1960 पासून दाऱ्याघाट फुटतोय. आतापर्यंत ना दोन मुख्यमंत्र्यांनी नारळ वाढवलेत इथून मागे, पण फुटलेला नाही. कदाचित अनाथाचा नाथ एकनाथ, सर्वसामान्यांचा माणूस ज्यांच्या हातात जादू आहे, दाऱ्याघाट फोडल्याशिवाय राहणार नाही, मला विश्वास. दाऱ्याघाट पाहिजे साहेब. आमचं ओझर आहे अष्टविनायकाचं, ओझर लेण्याद्री आपल्याला माहित आहे. ओझरच्या आमच्या असलेल्या जलाशयामध्ये आम्हाला नौकानयन आणि स्पीड बोट पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही परवानगी द्या. आमची तयारी आहे. तुम्ही परवानगी दिली की आम्ही ते काम चालू करू, कारण आम्हाला पर्यटन वाढवायचं आहे. आणे पठार विभागाला तुम्ही पाणी देणार असाल, सुधारित प्रशासकीय मान्यमध्ये आणे पठार विभागाला पाणी आपण द्या. आणि नारंगाव आणे पठार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आदिवासी भागाचे बुडीत बंधारे आणि कोपरे मांडवाचा आमचा MI tank, हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे, सरकार आपलं आहे. आणि नारंगावच्या ST stand मध्ये आहे. आता आमचं पार्किंग कसं आहे तुम्हाला माहिती आहे, इथे गाडी उभं राहता येत नाही. आम्हाला इथे अंडरग्राऊंड किंवा कुठल्याही पद्धतीचा वाहनतळ ST depot मध्ये चालू करून द्या. बाकीच्या मागण्या आम्ही साहेब कागदोपत्री मागू, पण ह्या महत्वाच्या मागण्या तुम्ही पूर्ण करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही आलात कुणावर साहेब, तुमचं माझ्या प्रेम म्हणतायत.
माझ्या नेत्याला आपल्या सर्वांच्या साक्षीने I love you म्हणतो आणि थांबतो.